की हा आमचाच कार्यकर्ता आहे, असे जे किरण किरण घोडके यांच्याबद्दल जो काय व्यवहार झालेला आहे तो त्यात त्यांनी सांगितलं की हा किरण घोडके कामगारांचा नेता आहे, ते कामगारांचे नेते नाहीत व नव्हते, हे सांगायसाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली होती.
ते कामगार बी नाही.
काम मुळामध्ये ते स्वतः कामगार नाहीत किंवा व्यापारी ठेकेदारही नाहीत, त्यामुळे त्यांना पैसे घ्यायचा आणि द्यायचा आणि किंवा कामगार नेता संबोधला जाईल तर आम्ही किंवा दुसरं कुणी त्यांना संबोधायचा काही विषयच नाही.
साहेब, आम्हाला त्यांनी माझा वैयक्तिक पाठिंबा तुम्हाला आहे म्हणल्यानंतर आम्हाला उठवता येतंय का?
मला सामाजिक कार्य करायची आवड आहे, मी मी तुमच्याबरोबर उपोषणाला बसतोय एवढं सांगितलं. आणि आम्ही रीतसर ज्या परवानग्या घेतलेल्या आहेत एस पी साहेबांकडे किंवा कमिशनर साहेबांकडे, कलेक्टर साहेबांकडे, ह्या ह्या पत्रामध्ये त्याचा कुठलाही उल्लेख नाही.
ज्या वेळेला ह्या किरण घोडकेने समजा हे दिली, बाईट दिली, कोण मीडियावाले आली होती, कुणी आणली होती आम्हाला माहीत नाही, परंतु त्यांनी बाई बाबा उपोषण संपलंय. आमचं उपोषण संपलेलं नव्हतं. आमचं उपोषण पंधरा दिवस ते अठरा दिवसापर्यंत शेवटच्या चाललेलं आहे. आणि आमच्यातून फूस लावून काय लबाडलांडगेने सहा सात लोक आणली होती, पैसे घेतले, पैसे घेऊन त्या सात लोकांनी परत रिटर्न एकवीस लोक तिथं आमच्या तिथं उपोषणस्थळी आलेले होते. अशी मागणी आहे. आमचं जे बारा टक्के बारा टक्क्याचा फरक, पंधरा टक्क्याचा फरक, एकतीस महिन्याचा पगार, एक बोनस आणि रिटेन्शन रिटेन्शन अलाउन्स आणि हंगामी कर्मचाऱ्याचा हक्काचा पगार, ही आमची मागणी ही आहे.
राहिली ग्रॅज्युएटी, राहिलेली ग्रॅज्युएटी
राहिलेली ग्रॅज्युटी. त्या चेअरमन साहेबांनी कारखाना निवडणुकीच्या प्रचार प्रचार काळात प्रचार काळात सभासदांचे, कर्मचाऱ्याचे, ऊस वाहतूक ठेकेदारांचे पैसे दिल्याशिवाय मी मुळी टाकणार नाही, बरोबर आहे. आणि ह्यानंतर तीन वर्षे सतत कारखाना चालला, सव्वीस लाख चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग झालं, तरीही पैसे दिले नाहीत. त्या चेअरमन साहेबांनी प्रति टनाला तीनशे रुपये ज्यादा आपल्याला शिल्लक नफा मिळतो म्हणून सांगितलं. मग त्या तीनशे रुपये प्रमाणे चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग दिलेलं आणि अधिक आता महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर एन सी डी सी बँकेने पैसे दिले, ह्याचा जर व्यवहार केला तर तो कुठं कुठं गेलेला आहे तो तेवढा आम्हाला सांगावा किंवा तुम्हाला पत्रकारांना सांगावा. ग्रॅज्युटी
ग्रॅज्युएटी असते त्याचे पंच्याहत्तर टक्के मिळाले, दिले,
म्हणजे उरले पंचवीस टक्के.
बाकी नाही नाही उरलेले सुद्धा नाही देऊ शकत. आमच्या मागण्या आहेत ग्रॅज्युटी पूर्ण, एकतीस महिन्याचा पगार, पंधरा टक्के वेतनवाढ, बारा टक्के वेतनवाढ, हक्काच्या रजेचा पगार, रिटेन्शन अलाउन्स आणि काही लोकांचा राहिलेला फंड, प्रोव्हिडंट फंड, ह्या सर्व रकमा आम्हाला मिळाव्यात अशी आमची मागणी आहे की केव्हापासून अका पैसे यांना आले, ते एन सी डी सी दिली यांच्या
पैसे पंचवीस ऑगस्टला आले, पंचवीस ऑगस्टला पैसे आले.
त्या
पंचवीस ऑगस्टला पैसे आल्यानंतर आम्ही दोन तीन चार महिने वाट बघितली. चेअरमन साहेबाला म्हणलं आम्ही विनंती केली, एक पाच पाच दहा दहा कर्मचारी जाऊन विनंती केली, त्यांनी कुठल्याही कर्मचाऱ्याला अजिबात पैसे देतो म्हणलं नुसतं होय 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 ह्या नावाखाली केलं. आम्ही ज्या वेळेला बाबा ही उपोषणाचा पत्रकार परिषद त्यावेळेला त्यांना ती जाग आली होते. साखर आयुक्त कार्यालयात मिटिंगला भेटले होते. मी ह्या कर्मचाऱ्याचं म्हणजे बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे. त्यांचं बोलणं झालं, त्यांचं बोलणं झाल्यानंतर साहेब म्हणलं मी एक मिनिट बोलू का? बोला म्हणले. आपण जर ह्या विठ्ठल कारखान्याच्या रिटायर कर्मचाऱ्याला एकाला सहकार्य केलं म्हणून सांगा, तर आम्हाला एकाला सहकार्य केलं असलं तर आम्हाला एक रुपया बी देऊ नका. त्यांनी त्याच्यावर प्रतिउत्तर काही सुद्धा दिलेलं नाही, दिलेलं नाही.
आणि उपोषण स्थळी भेटच दिली नाही.
हा, मी उपस्थानात आम्हाला भेट दिली नाही.
पवार साहेबांनी भेट दिली, अजितदादांनी भेट दिली, पण हे येऊन दोनदा येऊन गेले, एकदा सुद्धा नाही.
पैसे जर नाही दिले आम्हाला आम्ही वाट बघणार नाही, वाट बघणार नाही तर अजून साखर आयुक्तालयासमोर पत्र देऊन आम्ही अजूनही सुद्धा उपोषण तिथं करणार.
वाट बघणार.
मला कुठल्याच राजकीय नेत्याने दिलेलं नाही, संचालकाने बी नाही, कुणीच दिलेलं नाही, कुणीच दिलेलं नाही.
आणि आणि भेट घेणे त्यांची गरज आहे, कारण की त्यांना समाजाशी किंवा जनतेशी त्यांचा संबंध आहे. त्यांना उद्या मतदान आम्हाला, आम्ही कारखान्याचे सभासद आहे, पंढरपूरचा नागरिक आहे, त्यांना कुठल्या ना कुठं आम्ही मतदान करणारच की. त्यांची त्यांनी उलट येऊन भेटायलाच पाहिजे होतं सगळ्यांनी.
त्यांना काय इशारा देऊ इच्छिता?
हा
त्यांना काय इशारा देऊ इच्छिता?
का आम्ही लोकशाही मार्गाने आम्हाला काय पुढची गोष्ट करायची, पाऊल उचलायचे ते आम्ही उचलणार.